माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
solapur महानगरपालिकेतील नगरसेवकांची मुदत संपल्यामुळे गेल्या दोन वर्षापेक्षा जास्त दिवसापासून प्रशासक असल्याने अधिकारी कामात दुर्लक्ष करत आहेत. प्रभाग क्रमांक अकरामध्ये अमृत योजनेकडून ड्रेनेजचे लाईनचे काम देखील करण्यात आले होते. गेल्या पंधरा दिवसापासून मल्लिकार्जुन नगर, कीर्तीनगर, अभिषेकनगर आदी भागांमध्ये ड्रेनेजचे लाईन तुंबून ड्रेनेजचे पाणी आजूबाजूला पसरून दुर्गंधी पसरली आहे. या भागाचे माजी नगरसेवक rajkumar hanchate सर, रामदास मगरसह दत्तराज कडगंजी, युवराज बाळशंकर यांनी संबंधित अधिकारी यांना अनेक वेळा सांगूनही देखील कामाकडे दुर्लक्ष करत होते. शेवटी काम होत नसल्याने माजी नगरसेवक rajkumar hanchate, रामदास मगर, अप्पू गडगंजी व प्रभागातील महिलांनी झोन क्रमांक दोन येथे जाऊन अधिकाऱ्यांना जाब विचारत प्रश्नांचा भडीमार केला व प्रभागातील पाण्याचे व ड्रेनेजचे प्रश्न ताबडतोब मिटला नाही तर कार्यालयाला टाळे ठोकण्याचा इशारा देण्यात आला. ड्रेनेजचे काम तातडीने हाती घेणार असल्याचे अधिकाऱ्यांनी सांगितले. या कामी नागरिक व अधिकारी पेंटर साहेब, विभागीय अधिकारी लोखंडे व प्रभाग क्रमांक अकराचे इंजिनियर, अमृत योजनेचे अधिकारी यांच्यात बैठक घ्यायला सर्व कामे तातडीने हाती घेण्यासाठी उपायुक्त घोलप साहेब यांनी महत्त्वाची जबाबदारी पार पाडली.
ते आलं नाही
घ्या आता, आता घ्या सर, नाही तर बंद करा, टाळा लावा.
यांना यांना भेटून गेले जरा.
नाही, भेटून गेला का केला काय सांगा की फक्त फोटो सेशन केला. आलो मी रॉड केलो म्हणला, एक फोटो काढला तुम्हाला पाठवला.
त्यांनी झोन त्यांनी झोन त्यांनी झोनवर ढकलला. रस्ते सगळे माती साचलेले म्हणून.
त्याला झोनवर ढकलला. झोनचे मॅडम काय म्हणले, मी जेसीबी आणि माझ्याकडे नाही आहे म्हणले. मग त्याच्यामध्ये तुमच्या दोघांच्या भांडणामध्ये आम्ही बघत बसायचं का?
नाही नाही ते बोलतो ना सरांशी.
नाही नाही नाही, बोलून नाव सर, बोलून ऐकून नका आता, चला नाही तर टाळा लावा.
बोलून नाही झालं. मी ऑफिस अजिबात उघडून देत नाही.
सर उद्या कशाला सर, आता आहेत ना, आता
आमच्यावर गुन्हे दाखल केला तर
आताच्या आताच करू दे मग, आताच्या आताच करा.
आत्ताच्या आता घेऊन चला. हाताखाली कामगार आहेत सर,
आता ते
मी पण येतो.
कामगार त्यांच्या हाताखाली आणि अधिकारी त्यांना कामगार घ्या म्हणा.
आता येणारच ते, आता त्या हिशोबाने सर मी दोन
थांब
मला सांगा, आता तीन दिवस झाला तुम्ही काल येतो म्हणलो, काल अर्धावट करून गेलात, आज आला तर फक्त एक चेंबर तर दहा मिनिट केला तर पळून गेलात. काय झालं कामाचं?
सर, एक एक मिनिट सर, एक एक मिनिट
पळून गेलो नाही सर मी.
बरं मला सांगा काय अडचण काय आलं ते तुम्ही काय सोडवलं?
सर, एक
ते रोड खाली
एक एक मिनिट तुम्ही
मग हे कोण काढणार?
चेंबर गेले
मी काढणार का येऊन?
एक मिनिट थांब रे.
मी कोणी मॅडमला सांगितलं.
कोणी मॅडम म्हणतात माझं नाही, त्यांनी जेसीबी देत नाही म्हणतात. काम होणार आहे का नाही?
उत्तर देऊ नको सर, एक मिनिट थांब. मला सांग आता सरांनी किती कामं सांगितले, त्यातले किती रिझॉल्व्ह केलं आणि किती आहे?
पाच कामं सांगितलं तर एक डिझाईन झालं, बाकीचे रोड खाली गेलेले. जर मॅडम उद्या दिले तर रॉडिंगवाले लावून क्लिअर करून देतो.
उद्या देतोय. आणि तुला सांग, तुला जे काम करताना अडचण आहे, हे रॉडचं असेल, मशीनचं असेल, जेसीबीचं, तू सांगितलं का तुमच्या सिनियरला?
हां
सांगितलं का?
हां सांगितलं की कोणी मॅडमला सांगितलं मी.
कधी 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 सांगितलं?
दुपारी सांगितलं, दुपारी तीन वाजता. तीन वाजता
मग तुला एवढ्या मशिनरी दिले, तुझं काम होऊन जात आहे है ना?
होऊन जातं सर. हां
दुसरं काय अडचण इथंच सांग आता सगळ्याच्या समोर सांग.
नाही, काय अडचण येणार नाही सर.
मल्लिकार्जुन नगर एरियाला आमचा मुलगा जागा बांधायला आलेला आहे.
हे सगळं जेव्हा यायला
तिथं पाणी साठलेलं आहे, बांधकाम आता राहिलेलं आहे, पण ते दुर्गंधी वासासाठी बांधकामचे लोक येईना.
पैसे घ्या आणि मी तुझा नाही, मी जेव्हा येतो शेवटी तुम्ही मशीन आणलं का भाड्याने घ्यायला पाहिजे.
ते पाणी लई साचलेलं आहे आणि ढासं ते लई झालं.
शेवटी अगोदर तुम्ही मला ते निर्णय घ्यावा लागतो.
आमचे नातू वगैरे खेळतात, पण खेळायला जागा नाही आहे.
मी काय सगळ्यांचा नाही आहे बाप.
प्रशासनाला सांगत आहे की आमच्या इथे गटारीचं पाण्याचं साठलेलं आहे घरासमोर पाणी, दुर्गंधी वास येतोय, लहान लेकरं आमच्या दारासमोर खेळायला सुद्धा त्यांना जागा नाही आहे. असं झालेलं आहे की स्विमिंग पूलचं चिन्ह दिसत आहे आमच्या घरासमोर.
तिथे व्यवस्थित तर काहीच नाहीये. प्रशासनाने ह्याच्यावर ताबडतोब कारवाई करावी अशी मी त्यांना विनंती.
ड्रेनेज प्रॉब्लेम.
मल्लिकार्जुन नगर परिसर, अभिषेक नगर, किसन नगर, राजीव नगर, संगमेश्वर नगर परिसरात ड्रेनेज लाईनचं जे काम झालं आहे ते काम चुकीच्या पद्धतीने झालं आहे आणि आत्ता काम अजून सु पूर्ण न होता अजून सुरुवात आहे तरी सगळं चेंबर सगळे वाहू बा बाहेर येऊन वाहू लागलेत. लोकांना दुर्गंधीमुळं आजारी पडलेत. लहान लहान लोक, लेकरं, वृद्ध यांना खूप त्रास होतो आहे. तर आम्ही वारंवार कळवून देखील त्याचे काय दुर्लक्ष केल्यामुळं आज सगळेजण मिळून <clears throat> Hanchate sir आम्ही झोनला आलो. झोनला आल्यानंतर आता त्यांना इशारा दिला, उद्यापासून जर काम नाही चालू झालं तर सोमवारी आम्ही ऑफिसला कुलूप लावू.
प्रभाग अकरा मल्लिकार्जुन नगर, कीर्तीनगर, संगमेश्वर नगर, त्यानंतर अभिषेक नगर या ठिकाणच्या ड्रेनेजची जी वाईट परिस्थिती होती याबाबत अनेक वेळेला आम्ही अधिकाऱ्यांना सांगितलं, पण त्याच्याकडे दुर्लक्ष केल्यामुळं आज त्या भागातील नागरिकांना घेऊन मी माजी नगरसेवक रामदास मगर, अप्पू कडगंची, युवराज बाळशंकर अशा सर्वांनी त्या ठिकाणी महिलांना घेऊन आलो आणि त्यांच्या व्यथा या ठिकाणी मांडण्याचा प्रयत्न करत होतो. त्या ठिकाणी आपल्या solapur महानगरपालिकेचे ड्रेनेज विभागचे प्रमुख पेंटर साहेब यांनी या ठिकाणी आले आणि त्यांनी सर्व अधिकाऱ्यांना, संबंधित अधिकाऱ्यांना बोलवून हा प्रश्न तातडीने सोडवण्यासाठी त्यांना संबंधितांना आदेश दिलेले आहेत आणि या आदेशाचं पालन जर उद्या नाही झालं तर सोमवारी सकाळी दहा वाजता या सर्व नागरिकांना घेऊन टाळा ठोको आंदोलन आम्ही या ठिकाणी करणार आहोत. आणि मला खात्री आहे की जोपर्यंत आम्ही आंदोलन करत नाही तोपर्यंत काम होणार नाही असं मला वाटतं. पण पेंटर साहेबांच्या शब्दावर विश्वास ठेवून आम्ही आज ठिकाणी जे कुलूप लावायचं ठरवलं होतं ते आजच्या ऐवजी सोमवारपर्यंत वाट बघणार आहोत आणि सोमवारी जर नाही झालं तर आम्ही परत या ठिकाणी सर्व महिलांना घेऊन या ठिकाणी आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही.
नागरिक आलेले आहेत मल्लिकार्जुनच्या इथून, तर मग उद्या तिथे काम चालू होईल आणि ड्रेनेज लाईन क्लिअर करण्यात येईल.
किती दिवसात आपण करणार?
फक्त मल्लिकार्जुन नगर नाही, जे तक्रार दिले ते चारही पाहिजे.
उद्या चालू करू, दोन तीन दिवसात क्लिअर होईल.
इथं आता मल्लिकार्जुन नगरचे आलेत पण बाकीचे
नाही नाही, उद्या चालू करू,
अभिषेक नगर आहे,
हां हां म्हणजे सर्वच लाईन म्हणून सांगा.
एक दोन तीन दिवसात क्लिअर होईल. हो, सर्वच लाईन.
हां, नाहीतर मल्लिकार्जुनचं एक नगर करून आणि थांबतात आणि ते लोकांना घेऊन यायचं पाळी येते.
नाही नाही नाही, ते पाच स्पॉट आहेत, तुम्ही जे काय सांगितले तिकडे आपण हे करूया.
कोट रोड रोडवरील मल्लिकार्जुन नगर, अभिषेक नगर आणि संगमेश्वर नगर, hanchate शाळा परिसर ह्या याच्यामध्ये अमृत माध्यमातून जे ड्रेनेज लाईन झालेली आहे ती लाईन बऱ्याच ठिकाणी चोकअप असल्यामुळे बऱ्याच दिवसापासून त्या लोकांची तिकडं ती क्लिअर करण्याची मागणी होती. काही काम करण्यात आलेलं आहे, काही काम राहिलेलं आहे. आणि आज विभागीय कार्यालय क्रमांक दोनमध्ये माजी नगरसेवक श्री hanchate सर यांनी आम्हाला इथं सांगितले की बाबा या या ठिकाणचे असे असे इश्यूज आहेत आणि संबंधित मक्तेदारांना आम्ही इथं समक्ष बोलवलेलं आहे आणि हे काम साधारणपणे तीन ते चार दिवसात पूर्ण करायचं आमचं हे टार्गेट आहे आणि त्या दृष्टीने आम्ही सगळ्यांना सूचना दिलेली आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.